देशाच्या राजकीय व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या प्रयत्नांचा भाग म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाने सक्रिय नसलेल्या देशातल्या ३४५ राजकीय पक्षांची नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. गेल्या 6 वर्षांपासून जे पक्ष निवडणूक किंवा इतर राजकीय प्रक्रियेत कार्यरत नाहीत त्यांची नोंदणी रद्द केली जाणार आहे. त्याआधी त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली जाऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यावर ही प्रक्रिया केली जाईल. निवडणूक आयोगाकडे सध्या २,८०० पेक्षा अधिक नोंदणीकृत राजकीय पक्ष आहेत. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 3 आठवडे चालणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीनंतर ते माध्यमांशी बोलत होते. येत्या सोमवारपासून हे अधिवेशन सुरू होणार असून कामकाजाच्या दिवसात कोणतीही कपात होणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. हे अधिवेशन 30 जून ते 18 जुलै या कालावधीत चालणार आहे.
3 आठवड्याचं कामकाज निश्चित.